याने अल्ला बनवला. आता हा एक त्या मूर्तीचं निरीक्षण करतोय आणि याला सुद्धा काय याला सुद्धा काहीतरी बदल करायचा आहे, म्हणून हा कोणत्या देवाची मूर्ती बनवतो काय माहित. दोघात याने भगवान बुद्ध बनवला. आता हा कलाकार येतोय, इकडे तोंड करायचं. असे. घ्या. याने येशू ख्रिस्त बनवलाय. आता हा कलाकार येतोय, हा त्या मूर्तीचं निरीक्षण करतोय. याने श्रीकृष्ण बनवला. आता हा कलाकार येतोय. सध्या हेच चालू आहे मित्र, लक्षात ठेवा. ज्याने ज्याने आपला देव निवड, याने शिर्डीचा साईबाबा बनवलाय. हा चला पुढे आता तुम्ही. हा आणि आता हे धर्माच्या नावावर, देवाच्या नावावर एकमेकांशी भांडताय. हा हे म्हणताय माझा देव आहे, तो म्हणतो माझा देव आहे.
थांबा थांबा, हा मीच बोलत आहे. मी देव तू का भांडत आहे? सगळे देव एकच आहे. सॉरी देवा, माफ करा. सॉरी देवा, माफ करा. सॉरी देवा, माफ करा. हा, माफ करतो. पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. अल्लाह अल्लाह रहीम ईश्वर राम, रवी रावण सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
चटई उचलून घेऊन जा. छान. टाळ्या. खामोश. बेंच मारा थोडस.
नको येऊ बैना, तुले पावसाळ्याला पाणी लागी व. नको येऊ बैना, तुले पावसाळ्याला पाणी लागी व. भाऊ मना सम्राट सम्राट माले छतारी लाई व. भाऊ मना सम्राट सम्राट माले छतारी लाई व.